नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सकाळीच एक व्हिडिओ आपण टाकला होता चॅनलवरती, तो तुम्ही बघितला असाल. त्यामध्ये क्लिअरली मी असं सांगितलं होतं की फक्त काही महिलांच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये काल जमा झालेले आहेत मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे. तर आता या योजनेबद्दल काही महिलांच्या मनामध्ये अजूनही खूप शंका, डाऊट आणि ते मेसेज करतायत मला व्हॉट्सअपवरती वगैरे, तर त्याचे सर्वांचे काही रिप्लाय मी देऊ शकत नाही व्हॉट्सअपवरती. तर इथे व्हिडिओद्वारे मी त्यांच्या शंकांचं निरसन करण्याचा, म्हणजे त्यांच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. तर यापैकी काही महिलांचा असा प्रश्न होता की काही महिलांच्याच बँक अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत चौदा तारखेला, म्हणजेच काल, तर मग आमच्या अकाउंटवरती का जमा झाले नाही? आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचाही फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, मग त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे का जमा झाले नाहीत? तर याचं कारण असं आहे की ज्या काही महिलांचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे त्यापैकी निवडक काही महिलांच्याच अकाउंटमध्ये तीन हजार रुपये हे जमा करण्यात आलेले आहेत आणि सतरा तारखेपर्यंत ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले त्यांच्या सर्वांच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये येणार आहेत. पण त्यातही एक प्रॉब्लेम आहे, जे मी सांगितलं की सकाळच्या व्हिडिओमध्ये मी बोललो की त्यासाठी तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक असणं कंपल्सरी आहे, तेही डीबीटीसाठी. तर अनेक महिलांनी फक्त आधार कार्ड दिलेलं आहे, बँकेमध्ये जमा केलेले आहेत, त्यांना वाटतं की त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत, पण असं होत नाही किंवा असं होणार नाही. आणि काही महिलांना तर आता मेसेज पण येत आहेत की पैसे पाठवण्याची जी प्रोसेस आहे ती फेल झाली, कारण का त्यांचा फॉर्म जरी अप्रूव्ह असला तर त्यांच्या बँकेला आधार कार्ड लिंक नाही आहेत, म्हणजेच डीबीटीसाठी ते अकाउंट ॲक्टिव्ह नाही आहेत. आता तुमच्यासाठी गरजेचं हे आहे की तुम्ही बँकेमध्ये तुम्ही जे काही अकाउंट खोललं आहे किंवा जे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जो अकाउंट नंबर तुम्ही दिलेला आहे तो डीबीटीसाठी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. आणि जर तो ॲक्टिव्ह नसेल तर मग ॲक्टिव्ह करून घ्या, नाहीतर पैसे येण्यासाठी प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण आता काही महिलांचं असं म्हणणं आहे की आताच का सांगताय, मग अगोदरच हे सांगायचं, तर नाही, सरकारने अगोदरपासूनच हे सांगितलेलं आहे. कदाचित तुम्ही जी आर व्यवस्थित वाचलेला नसावा किंवा काही महिलांनी बाहेरून फॉर्म भरून घेतले, त्यामुळे त्यांना ज्यांच्याकडून त्यांनी फॉर्म भरून घेतले त्यांनी कदाचित व्यवस्थित सांगितलेलं नसावं. सरकारच्या जी आरमध्ये स्पष्ट असा उल्लेख होता की जे महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत ते सरकार डीबीटीद्वारे पाठवणार आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्ही या अगोदर कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला ते माहितीच आहे डीबीटीद्वारे कसे पैसे येतात वगैरे. त्यामुळे ज्यांना माहिती आहे त्यांना प्रॉब्लेम नव्हता, पण काहींना माहितीच नव्हतं किंवा काहींनी अगोदर सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नाही, किंवा काही महिला अशा आहेत की ज्या बाहेरून दुसरीकडून फॉर्म भरून घेतात, सायबर कॅफे किंवा अंगणवाडी सेविका, सेतू कार्यालय वगैरे, तर त्यांना त्याच्यामध्ये माहिती नव्हतं आणि आता यावेळेस त्यांनी फॉर्म भरलाय, तो घरून भरलाय, मोबाईलद्वारे भरलाय, त्याच्यामुळं बँक अकाउंट देताना भरपूर महिलांचा गोंधळ झालेला आहे. काहींनी नवीन बँक अकाउंट दिलंय ज्याला आधार संलग्न नाही किंवा डीबीटीसाठी ते ॲक्टिव्ह नाही, आणि जे अकाउंट ॲक्टिव्ह आहेत ते दिलेलंच नाही आहे.
असाही प्रॉब्लेम दिसून येतोय. किंवा काही महिलांनी फक्त बँक अकाउंट द्यायचं म्हणून दिलेलं आहे, डी बी टीसाठी ॲक्टिव्ह वगैरे काही नाही आहे किंवा आधारसुद्धा जमा नाही त्यांचं बँकेमध्ये, के वाय सीसुद्धा केलेली नाही, असंही दिसून आलं आहे. अनेक महिलांचे अनेक प्रकारचे मॅसेज आहेत. आता प्रत्येकाचे मॅसेज वाचणं किंवा रिप्लाय देणं मला ते शक्य होत नाही, त्यामुळे व्हिडिओद्वारे मी त्यांच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा हे प्रयत्न करतोय. तर आता मग काय करायचं आहे? आता कसे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार की आता तुमचं अकाउंट बँकेला म्हणजे बँकेचं अकाउंट आधार कार्डला लिंकच नाही, मग आता यावर पर्याय काय आहेत? तर पर्याय मी काही व्हिडिओमध्ये सांगितले होते, पुन्हा एकदा मी ते सांगतोय. जर तुम्हाला व्यवस्थित सर्व माहिती हवी असेल तर तुम्ही ते आमचे पूर्वीचे व्हिडिओ बघा की तुम्ही आता काय करू शकतात. म्हणजे समजा तुमचं बँक अकाउंट आधारला लिंक नाही आणि स सतरा तारखेच्या आत तुम्हाला पैसे हवे असेल तर त्यासाठी आपण पर्याय बघणार आहोत. पण सतरा ऑगस्ट प अगोदर ज्यांचे पैसे येणार नाहीत त्यांचे कदाचित पुढील महिन्यातही येतील, पण पैसे पूर्ण येणार आहेत, जुलैपासूनच येणार आहेत, काळजी करायची गरज नाही. फक्त जी काही प्रोसेस आहे ती पूर्ण करा, तुमचं बँक अकाउंट आधारला लिंक करा, म्हणजेच डी बी टीसाठी ॲक्टिव्ह करा. आता ते ॲक्टिव्ह आहे की नाही हे कसं बघायचं, तर एकदा मी वेबसाईट पण तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला काही गोष्टी क्लिअर होतील. ठीक आहे, सर्वात अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरतीच आहेत किंवा यूट्यूब चॅनलवरती इथे या. तुम्ही व्हिडिओमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे आमचे काही व्हिडिओ दिसतील ज्यामध्ये आम्ही क्लिअरली माहिती दिली की जर समजा तुम्हाला ऑनलाईन aadhaar कार्ड बँकेला लिंक करायचं असेल तर काही बँकेसाठी ही सुविधा अवेलेबल आहेत. पाच बँकांविषयी मी माहिती दिली या व्हिडिओमध्ये, त्यासाठी हा व्हिडिओ बघा आणि जे व्हिडिओ जे प्रोसेस सांगितली त्या पद्धतीने तुम्ही प्रोसेस करा. घर बसल्या तुम्ही ऑनलाईन तुमचं aadhaar कार्ड बँकेला लिंक करू शकता, म्हणजे सीडिंगसाठी ॲक्टिव्ह करू शकता. ठीक आहे, पण समजा ज्यांची बँक अकाउंट तिथे नाही किंवा बँकेचं नावच तिथे नाही, म्हणजे ऑनलाईन त्यांच्याकडे पर्याय उपलब्ध नाही आहेत, त्यांनी काय करायचं आहे, ऑफलाईन पद्धतीने बँकेत जाऊन फॉर्म भरायचा. त्याच्याबद्दलची माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, दोन्ही व्हिडिओ बघा तुम्ही, त्यात तुम्हाला क्लिअरली सर्व माहिती मिळून जाईल. आणि कंपल्सरी आहेत हेही मी सकाळच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कंपल्सरी आहेत बँकेला aadhaar कार्ड लिंक असणं. ठीक आहे, म्हणजेच डी बी टीसाठी ॲक्टिव्ह असणं, हे लक्षात घ्या. तर आता आपण ती वेबसाईट बघूया. मी त्याची लिंक, जे आधारची वेबसाईट आहे त्याची लिंकसुद्धा या व्हिडिओखाली डिस डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला प्रो प्रोव्हाइड करेल. तर आता ती लिंक जी आपल्याला गरजेची आहे बँकेला aadhaar कार्ड लिंक करण्यासाठी, बँक अकाउंटला आधार लिंक आहे की नाही, ॲक्टिव्ह आहे की नाही कसं बघायचं, तर ती वेबसाईट मी इथे व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्येही देणार आहे आणि ती वेबसाईट आता मी ओपन करतोय तुमच्यासमोर. तर ही वेबसाईट आहे, यू आर एल पण तुम्हाला दाखवत आहे, my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in अशा प्रकारचा हा यू आर एल आहे. ही लिंक जी आहे मी व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे, तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवरती येऊ शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आता लॉग इनमध्ये तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर आणि हा कॅप्चा वगैरे टाकून तुम्हाला इथे लॉग इन करायचं. ओ टी पी येणार आहे तुमच्या आधार नंबर इथे टाकल्यानंतर तुमचा जो काही आधारला लिंक मोबाईल नंबर आहे त्यावरती ओ टी पी येणार आहे. मग तुम्ही इथे चेक करू शकतात. आता त्यानंतर तुम्ही जेव्हा लॉग इन व्हाल तेव्हा तुम्हाला इथे खाली एक ऑप्शन दिसणार आहे, बँक सीडिंग स्टेटस. हे बघा इथे दिसतंय, अशा प्रकारचं हे ऑप्शन आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं बँक सीडिंग स्टेटस म्हणजे तुमचं आधार कार्डला लिंक आहे की नाही, ॲक्टिव्ह आहे की नाही ते समजणार आहे. त्यामुळे याच्यावरती क्लिक करूनच तुम्हाला पुढे जायचं आहे. ठीक आहे, तर आता आपण लॉग इन नाही त्यामुळे ते असं मागतंय, पण तुम्हाला इथे क्लिक करूनच सर्व माहिती इथे दिसणार आहे. आता कशा प्रकारचे ते तुम्हाला स्क्रीनवरती या फोटोमध्ये दाखवलेले आहेत की अशा प्रकारे ॲक्टिव्ह किंवा मराठीमध्ये सक्रिय असं जर असेल तर तुमचं ॲक्टिव्ह आहे, पण बँकेचं नावसुद्धा इथे दिलेलं आहे की कोणत्या बँकेला ॲक्टिव्ह आहे आणि तेच बँकेचं अकाउंट नंबर तुम्हाला ladki bahin योजनेचा फॉर्म भरताना तिथे द्यायचा आहे. आणि जर तुम्ही ते दिलेलं असेल तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. किंवा इथे तुमचं बँक ती दाखवत नसेल जो अकाउंट नंबर तुम्ही दिला आहे तर मग तुम्ही फॉर्म भरायचा आहे बँकेत जाऊन किंवा ऑनलाईन जे काही पर्याय आहेत बँकेचा तिथे तुम्ही ते सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह करायचं आहे. तर आता थोडक्यात मी काय काय पर्याय, काय काय ऑप्शन आपल्याला करता येईल तेही तुम्हाला दाखवतो. तर आता इथे मी काही पर्याय तुम्हाला सुचवलेले आहेत, ते पर्याय एकदा चेक करा. पहिला पर्याय आहे आधार बँक खात्याला लिंक आहे का बघणे. कसं बघायचं मी आत्ताच सांगितलं, तिथे तुम्हाला बघायचं आहे आधार बँक खात्याला लिंक आहे का नाही ते बघा. त्यानंतर पुढचा पर्याय आहे आधार बँक खात्याला लिंक नसेल तर ऑनलाईन लिंक करण्याचा पर्याय. मी तेही सांगितलं की आमचा तो व्हिडिओ बघा, आम्ही त्या व्हिडिओमध्ये वेबसाईटसुद्धा दिलेली आहे. त्या वेबसाईटवर क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही आधार कार्ड आहे ते बँक खात्याला ऑनलाईन लिंक करू शकता. पण काही बँकांसाठीच हा पर्याय उपलब्ध आहे, सर्वच बँकांना नाही आहेत. तर मग आता ज्या बँकांना पर्याय उपलब्ध नाही ऑनलाईन आधार कार्ड लिंक करण्याचा किंवा त्या प्रकारे डीबीटीसाठी बँक अकाउंट ॲक्टिव्ह करण्याचा, तर त्यांनी इथे मी हा त्यांच्यासाठी हा पर्याय दिलेला आहे की आधार बँक खात्याला लिंक नसेल आणि ऑनलाईन बँकेचा पर्याय नसेल तर बँकेत जाऊन त्यांनी फॉर्म भरायचा आहे. आता लक्षात घ्या, फॉर्म काय भरायचा आहे तुम्हाला तेही मी खाली सांगितलेलं आहे. इथं डीबीटीसाठी बँकेत फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, योजनेचे पैसे तुम्हाला घ्यायचे त्यासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे हे लक्षात घ्या. तिथे तुम्ही सांगा, क्लिअरली मेन्शन करा, म्हणजे ते तुम्हाला तशा प्रकारचा फॉर्म देतील. डीबीटीसाठी तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. आता यानंतर समजा जे नवीन फॉर्म भरणार आहेत, म्हणजे आता लाडकी बहीण योजनेचा ज्यांनी अजून फॉर्म भरला नाही आणि नव्याने फॉर्म भरतायत, तर त्यांच्यासाठी एक सर्वात सोपा मी उपाय सांगतोय की तुमचं जर बँक आधार कार्डला लिंक नसेल बँक अकाउंट किंवा ॲक्टिव्ह दाखव दाखवत नसेल स्टेटस, तर मग काय करायचं तुम्ही सर्वात सोपं आणि पटकन अशी प्रोसेस होईल हे ते काम म्हणजे I P P B म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट बँक. तर याच्यामध्ये डिजिटल अकाउंट तुम्हाला खोलायचं आहे. खूप पटकन तुमचं अकाउंट खोलून होईल आणि पटकन तुम्हाला म्हणजे या हे अकाउंट जर दिलं तुम्ही ladki bahin योजनेचा फॉर्म भरताना तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसेसुद्धा जमा होतील, कारण हे डीबीटीसाठी ॲक्टिव्ह होतं. लक्षात घ्या, जे नवीन फॉर्म भरणार आहे त्यांच्यासाठी मी सांगतोय, म्हणजे ज्यांनी त्यांचा अकाउंट नंबर अजून दिलेलाच नाही तर त्यांच्यासाठी हा एक सोपा पर्याय आहे. जर त्यांचं अकाउंट आधार कार्डला लिंक नसेल तर त्यांनी I P B B या म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट बँक याच्यामध्ये डिजिटल अकाउंट खोलायचं आहे. पटकन तुमचं अकाउंट लिंक होऊन जाईल. आता ज्यांचे फॉर्म डिसअप्रूव्ह झाले, बँकेला आधार कार्ड लिंक नसल्यामुळे किंवा त्यांनी बँकेत जाऊन फॉर्म दिलाय पण अजूनही लिंक होत नाही किंवा असे अनेक कारणं आहेत की त्यांचा आधार कार्ड बँकेला लिंक नाही, तर त्यां जर त्यांच्याकडे एडिटचं ऑप्शन असेल, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म एडिट करण्याचा अजूनही त्यांच्याकडे ऑप्शन असेल तर ते मग हा पर्याय निवडू शकतात. पटकन जाऊन पोस्ट इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये म्हणजे पोस्टात जाऊन खोलायचं तुम्हाला हे अकाउंट, हे लक्षात घ्या. पोस्टात जायचं आहे आणि इंडियन पोस्ट पेमेंट बँकसाठी डिजिटल अकाउंट खोलायचं आहे. पटकन त्यांचं हे काम होऊन जाणार आहे आणि त्यानंतर त्यांचा म्हणजे त्यांच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमासुद्धा होतील. जोपर्यंत तुम्ही डी बी टीसाठी अकाउंट ॲक्टिव्ह करत नाही तोपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही असं सरकारने क्लिअर केलेलं आहे. त्यामुळे अगोदर ते काम करा. अनेक महिलांना तसे मेसेजसुद्धा आलेले आहेत, त्यामुळे अगोदर तुमचं अकाउंट लिंक करून घ्या. तर हे काही पर्याय आहेत, या पर्यायाचा वापर करून तुम्ही डी बी टीसाठी तुमचं अकाउंट ॲक्टिव्ह करू शकतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच मी माहिती दिली, कारण खूप सकाळपासून मला खूप प्रश्न येतात वारंवार, अनेक महिलांची शंका आहेत, प्रश्न आहेत. व्हॉट्सअपवरती सर्वांना मी रिप्लाय देऊ शकत नाही आहेत. व्हॉट्सअप ग्रुपवरती आपले मेंबर त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहेत, पण पर्सनली अनेक महिलांनी मला मेसेज केला होता, त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवला. आता तुम्हाला काही गोष्टी क्लिअर झाल्या असेल, नक्की जर तुम्हाला अजूनही काही प्रश्न असतील, डाऊट असतील तर नक्की तुम्ही विचारा. मी पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तसंच यूट्यूबच्या या व्हिडिओखाली तुम्ही कमेंट करू शकता, मी तुमच्या कमेंट नक्की बघतोय, पण सर्वांनाच कमेंटला रिप्लाय मी करत नाही, कारण व्हिडिओद्वारे मी त्यांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येकाला कमेंटला रिप्लाय द्यायचं म्हणजे सेम सेम कमेंट आहे सर्व, ठीक आहे. सेम कमेंट असल्यामुळं प्रत्येकाला रिप्लाय नाही देऊ शकत ना असे. तर मी त्या प्रयत्न केला आहे व्हिडिओद्वारे तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा, आणि अजूनही प्रश्न असतील तर नक्की विचारा, मी पुढील व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि लक्षात घ्या की ज्यांना असं वाटतंय की त्यांचं काहीतरी प्रॉब्लेम आहे, रिजेक्ट झाला आहे, डिसअप्रूव्ह झाला आहे, मग आता त्यांचं सतरा तारखेलाच पैसे येणार नाही का, तर काय होणार? तर ठीक आहे, सतरा तारखेला जरी तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले नाही तरी पैसे येणार आहेत. एकतीस ऑगस्टपर्यंत त्याची मुदत आहे. मग सप्टेंबरमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील आणि ते जुलैपासूनच येतील, म्हणजे चार चार हजार पाचशे रुपये येणार आहे तुमच्या अकाउंटवरती, हे सरकारने क्लिअर केले. आता पुढचा प्रश्न, अनेकांना असं वाटतंय की त्यांचे अजून डॉक्युमेंटच तयार नाही किंवा प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी या योजनेसाठी म्हणजे सप्टेंबरपर्यंत ज्यांना फॉर्मही भरता येणार नाही तर अशांसाठी सांगतो की ही योजना काही बंद होणार नाही आहे. म्हणजे सरकारने असंही क्लिअरली सांगितलं आहे की सप्टेंबर नंतर सुद्धा ज्यांना या योजनेसाठी अप्लाय करायचं आहे तर त्यांच्यासाठी योजना सुरू राहणार, ते तेव्हाही अप्लाय करू शकतात. त्यामुळे घाई गडबडीत फॉर्म भरण्यासा भरण्यापेक्षा मी असं सांगेल की थोडं व्यवस्थित आमचे व्हिडिओ बघा किंवा माझ्यासारखे अनेक असे यूट्यूबवरती आहेत, काही टीचरसुद्धा आहेत जे व्यवस्थित माहिती देत आहेत, सांगतायत, तर त्यांचे व्हिडिओ बघा आणि तशा प्रकारे चांगलं माहिती घेऊन मग ते व्हिडिओ बघा. गव्हर्नमेंटचे जी आर वाचा, सर्व नोटिफिकेशन वाचा, काय काय माहिती सांगितली ती व्यवस्थित वाचा, म्हणजे तुम्हाला कळून जाईल की काय डॉक्युमेंट द्यायचे किंवा बँक अकाउंट वगैरे. जसं घाईघाईमध्ये फॉर्म भरून अनेकांनी बँक अकाउंट चुकीचे दिले आहेत, तसं नका करू. व्यवस्थित सर्व माहिती द्या. अगोदर बँक अकाउंट आधारला लिंक करा वगैरे, डी बी टीसाठी ॲक्टिव्ह करा, या सर्व गोष्टी करा आणि मग फॉर्म भरा. व्यवस्थित डॉक्युमेंट वगैरे तुम्ही दिले तर तुमचा फॉर्म नक्कीच लवकरात लवकर अप्रूव्ह होऊन जाईल. ठीक आहे, तर अजून एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत आहे, त्यामुळे घाई नाही केली तरी चालेल. निवांत आणि व्यवस्थित फॉर्म भरा, सर्व वाचून फॉर्म भरा आणि मग नंतर सप्टेंबरमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये चार हजार पाचशे रुपये जमा होतील. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. अजून काही प्रश्न असतील तर नक्की व्हिडिओ खाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांचे उत्तर मी पुढील व्हिडिओत देण्याचा प्रयत्न करेल. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.